SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात टक्केवारी खाणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेचा निषेध आष्टा शहर युवक राष्ट्रवादी आणि शहरातील शिवभक्तांच्या वतीने करण्यात आला. मंगळवारी सकाळी आष्टा येथील बाळासाहेब ठाकरे चौकात युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी रघुनाथराव जाधव, रामचंद्र सिद्ध, के. ए. माने, ॲडव्होकेट अभिजित वग्यानी, नियाजुल हक्क नायकवडी, राजकेदार आटुगडे, जयदीप थोटे, अनिल पाटील, बाबासो सिद्ध, सुहास मेते, सोमाजी डोंबाळे, PL. Ghaste, Vishwajit Patil, Kiran Kalokhe, Gundabhau Maske यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता बाळासाहेब ठाकरे चौकात जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवप्रेमींच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, झुंजारराव शिंदे, विशालभाऊ शिंदे, माजी नगराध्यक्षा सौ स्नेहा माळी, शिवाजीराव चोरमुले, रघुनाथराव जाधव, समीर गायकवाड, दत्तात्रय मिरजकर, विश्वराज शिंदे, वरदराज शिंदे, सुनील माने, सुहास मेते, बाबासो जाधव, प्रकाश मिरजकर, ॲडव्होकेट मोहन पाटील, अनिल पाटील, उदय कुशिरे, प्रकाश रुकडे, दीपक मेते पाटील, महेश गायकवाड, नातू मुजावर, कुणाल काळोखे, दादासो शेळके, तुषार सूर्यवंशी, रणजित पाटील, सूर्यकांत जुगदर, संकेत पाटील, दीपक थोटे, अमर शेळके यांच्यासह मान्यवर, तरुण तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.